नमस्कार, मी साक्षी वाघमारे, jan abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आयकॉन ऑफ नागपूर सीझन 2 चे नागपूरमध्ये भव्य पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. Dance icon of Nagpur season 2 चे आयोजन सखी सहेली ऑक्टोपिया डान्स स्टुडिओ आणि विश्वोदय बहुउद्देशीय जनकल्याण संस्था नागपूर यांनी संयुक्तपणे केले होते. या कार्यक्रमात नागपूरमधील अनेक प्रतिभावान कलाकारांनी त्यांच्या प्रभावी नृत्य सादरीकरणाने प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात नितीन गडकरी, विकास ठाकरे, अभिजित वंजारी, गिरीश पांडव, प्रवीण दत्तक, संजय महालक, अतुल पाटील, मोहन मते, श्रीमती वृंदाताई ठाकरे, श्रीमती रीमा महल्ले, श्रीमती अनिताबाई पांडव आणि रुपाली बलबुदे यांचा समावेश होता. याशिवाय अमरावती येथील एपीजे न्यूजच्या मुख्य संपादक नदीम अहमद, अंजली थडानी, डॉक्टर अमृता पिसे आणि विशेष पाहुण्यांसह अनेक VVIP आणि VIP उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून अपूर्वा धाकुलकर यांची नियुक्ती करण्यात आली. Dance icon of Nagpur platform Nagpur आणि विदर्भातील तरुण कलाकारांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची सुवर्ण संधी प्रदान करतो, असे आयोजकांनी सांगितले.